सारंगखेडा नदीपात्रात शहादा येथील बेपत्ता आर्यनचा मृतदेह सापडला, कुटुंबियांचा आक्रोश. शहादा शहरातील वृंदावन नगर येथील रहिवासी नितीन चौधरी यांचा मुलगा आर्यन उर्फ गुरु चौधरी, वय 17, हा 31 डिसेंबर रोजी सकाळी 8 वाजता घरातून क्लासेसला जातो असे सांगून निघून गेला होता. मात्र बराच वेळ झाला तरी तो परत आला नाही. त्यामुळे कुटुंबियांनी व नातेवाईकांनी त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. शोध सुरू ठेवूनही त्याचा काही ठावठिकाणा लागला नाही. त्यामुळे त्यांनी शहादा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. गेल्या 3 दिवसांपासून कुटुंबीय व पोलीस प्रशासन आर्यनचा शोध घेत होते. पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी तपासाला गती दिली. तपासादरम्यान आर्यनची मोटरसायकल शहादा सारंगखेडा मार्गावर पार्क केलेली सापडली होती. मात्र त्याच्याबाबत काहीच माहिती उपलब्ध होत नव्हती. आज दिनांक 2 जानेवारी रोजी सारंगखेडा नदीपात्रात आर्यनचा मृतदेह सापडला. ही बातमी समजताच परिसरात एकच खळबळ उडाली. मृतदेह ताब्यात घेऊन त्याचे शवविच्छेदन करण्यात आले. या घटनेमागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. कुटुंबियांसाठी ही घटना अत्यंत हृदयद्रावक ठरली असून परिसरात शोककळा पसरली आहे. पोलीस प्रशासन पुढील तपास करीत आहेत.